बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची आपला महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज सर्वांना जय शिवराय जय भीम सध्या आपण बघतोय की बऱ्याच दिवसापासून डिगंची गावामधील शासकीय गायरानामधील अतिक्रमणांचा विषय चालू आहे मुंबई हायकोर्टामध्ये डिगंची गावामधील काही लोकांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिका अंतर्गत जे काय आपले तहसीलदार साहेब असतील साहेब असतील यांनी अतिक्रमण काढण्यासाठी मागच्या महिन्यामध्ये त्यांची जी काही यंत्रणा असेल जेसीबी असतील अजून काय असतील ती यंत्रणा घेऊन या डिगंची गावामध्ये गायरानामध्ये अतिक्रमण करण्यासाठी ते आलेले होते तर सध्या आपण बघतोय की सातशे एकाहत्तर हा गट नंबर आहे हा शासकीय गायरानचा गट आहे सातशे एकाहत्तर आणि सध्या या गायरान गटामध्ये सातशे एकाहत्तर गट नंबरमध्ये सध्या हे यम बी सी बीचं बांधकाम चालू आहे हे आपण बघतोय की एम बी सीबीचं बांधकाम चालू आहे हे गायरान आहे आणि याच्याच पाठीमागं लोकांची या ठिकाणी घरं आहेत तर हे जे काही एम एसी बीचं बांधकाम चालू आहे सब बांधकाम ह्या सब जे काही बांधकाम आहे ह्याचा सातशे एक्काहत्तर नंबरचा गट नंबरचा जर आपण उतारा बघितला तर या उतार्यावरती कुठेही या एम ई सी बीचं नाव नाही या उतार्यावरती एम ए सी बीचं कुठेही यांना कब्जे वहिवाट दिलेलं नाही आपण बघतोय तर शासकीय गायरांमध्ये एमई सी बीला जागा कोणी दिली जर कलेक्टर साहेबांनी एम ए सी बीला जागा दिलेल्या असेल तर त्याचं पत्र कुठे आहे या संबंधित माननीय तहसीलदार साहेब सागर ढवळे साहेबांना आम्ही या एम ए सी बीच्या बांधकामासंदर्भात माहिती विचारली की आपण यांना कब्जा दिलेला आहे का सदर सातबाऱ्यावरती कुठेही एम सी बीचा कब्जा दिसत नाही तर साहेबांनी असं उत्तर दिलं की त्याच्या संबंधित आम्हाला काय माहिती नाही कलेक्टर साहेबांनी कुठलं पत्र दिलं आहे काय दिलं आहे हे आम्हाला काय माहीत नाही त्याचबरोबर आम्ही साहेबांना सुद्धा फोन केला आणि डिगंची जी काही एम सी बीचं सब सबटेशन हे बांधकाम चालू ला झालेलं आहे या कामासंदर्भात आम्ही त्यांना माहिती विचारली तर माननीय प्रांत साहेबांनी सुद्धा या संदर्भात काहीही माहिती दिलेली नाही आम्हाला काय माहीत नाही आम्ही माहिती घेऊन सांगतो असं उत्तर दिलेलं आहे तसेच या संदर्भात डिगंचितले आपले माने साहेब आहेत एम बीचे तसेच आपले, आपले आ, डे आपले आठपाडीचे जे काही अधिकारी आहेत एम एसी बीचे त्यांनासुद्धा आम्ही फोन लावलेला होता तर सुद्धा असंच उत्तर येतं की याच्या ये ह्या बांधकामासंदर्भात आमच्याकडे कोणतीही कागद नाहीत आम्हाला याच्या संदर्भात काहीही माहीत नाही मग हे शासकीय गायरानामध्ये हे एम एस सी बीचं बांधकाम कसं काय चालू झालं या बांधकामाची परमिशन यांना कुणी दिले डिगंचीच्या शासकीय गायरानामध्ये अतिक्रमणधारकांनी घरं का घरं बांधलेली आहेत आणि घरं बांधली म्हणून ह्या प्रांत साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी पोलीस बंदोबस्त घेऊन आपण बघितलं की सत्तावीस मेला घर काढण्यासाठी ह्या शासकीय कारांमध्ये आलेले होते मग त्यावेळेस यांना जी काही एम एस ए बेकायदेशीर हे बांधकाम चालू आहे हे का, का दिसलं नाही ना नोंद ना नाही माननीय तहसीलदार साहेब यांनी कुठे यांना कब्जा दिलेला नाही किती सीबीला जागा तुम्ही कस काय देत आहे पेट्रोल पंपाला जागा कस काय देत आहे मार्केट कमिटीला तुम्ही जागा कशी काय देत आहे क्रीडा संकुलाला तुम्ही जागा कशी काय देत आहे लोकांना घर बांधण्यासाठी तुम्ही जागा देत नाही लोकशाहीमध्ये दे, संविधानामध्ये लोक महत्वाचे आहेत तुम्ही लोकांनाच बेघर करायला लागलाय लोकांचीच घरं पाडायला यासाठी तुम्ही तुमची यंत्रणा कामाला लागली ला ला। आहे लोकांना तुम्ही देश धोडी लागलाय अरे लोकच या देशामध्ये राहणार नाहीत लोकच लोकांची घरं राहणार नाही मग ही लाईट कुणाला नेणार आहे तुम्ही ते पेट्रोल पंप मार्केट कमिटी कोणासाठी काम करणार आहे तुम्ही त्या क्रीडा मध्ये कोण खेळणार आहे सांगाव ना कलेक्टर साहेबांनी लोकच या ठिकाणी राहिले नाही तर ही सगळी जी काही व्यवस्था आहे ही व्यवस्था कोणासाठी आहे त्यामुळे संविधानामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोक महत्वाचे आहेत नागरिक महत्वाचे आहेत या नागरिक प्रथम जे काही संविधानामध्ये नागरिकांना महत्व आहे नागरिकांना सोडून तुम्ही काही सुद्धा करू शकत नाही त्यामुळे जे काही शासकीय यंत्रणा आहेत या स्वतः आता स्वतःच्या बळाचा गैरवा वापर करत आहेत हुकुमशाही प्रवृत्तीने हे शासन हे सरकारी अधिकारी वागत आहेत आणि काही राजकीय पुढारी या, या शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही पण मनमार्जी मनमानी कारभार करतात त्यामुळे अशा पद्धतीने आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मान्य कलेक्टर साहेब प्रांत साहेब तहसीलदार साहेब यांना विनंती करतोय की हे बेकायदेशीरित्या जे काही बांधकाम चालू आहे ते त्वरित आपण थांबवावं नाहीतर उद्या आपल्या विरोधात एम एस सी बी